बाई, ही मुलगी निव्वळ मोबाईलच पाहत राहते. काय करून राहिली का नाही हा? चल ये ना लवकर लवकर, काम कर ना बिचारे, मला जायचं आहे. बाई नेहा, ए नेहा.
काय ग तुझं नुसतं, काय ग तुझं सकाळपासून लावलंय, हे कर, ते कर, ते कर. मी नाही करत, मला मेहंदी लावायची आहे ना. नुसतं सकाळपासून मागं लागत राहते. काय रे ते रोज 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 रोजची कटकट कटकट कटकट, दिमागच खराब होऊन जाते. हे कर, ते कर, ते कर. एक तर इथं मेहंदी नाही काढणं होऊन राहिलं, तिचं मागं चालू राहते, हे कर, ते कर. एक तर कॉलेजवाले रविवारी सुट्टी देते आणि त्याच्यात माझ्या मम्मीचं चालू राहते, हे कर ना बाई, ते कर ना बाई, असं कर ना बाई.
नेहा.
तिची अरे, कधी आली तू? ये ना.
अरे, अरे, काय करते?
ये आरामात ये. काय नाही, बसली होती.
हो का?
हो.
अच्छा.
ये ना.
काय, मस्त मजेत आहेस?
हो, मजेत आहे. तू? बापरे, कशी आहे तू?
मस्त मजेत.
लग्नापासून भेटली नव्हती.
हो.
काय म्हणते, सर्व ठीक आहे काय?
सगळं मस्त मजेत आहे.
बापरे, हे कधी राहिलं?
हे लग्न झाल्यावर राहते.
हो का?
तू कधी करणार आहे लग्न?
मला वेळ आहे, मला नाही काय मुलंच पसंत नाही येत.
का ग?
माझ्या लायकीचे मुलंच नाही भेटत. भेटन तेव्हा मी करून घेईन. चल ना, ये ना घरात.
हो, हो. मला सांग, तुला कसा मुलगा पाहिजे तर.
सांगणार ना मी.
हो, हो.
चल, चल, ये बस.
हो, हो, हो.
बसशील, आरामात बस, हा?
हो, हो. बाकी मजेत आहे? आईची तब्येत वगैरे?
हो, सगळं ठीक आहे ना.
हो का?
आई, आई, पाणी घेऊन ये.
हो, हो, आणते.
काय म्हणते मग, सगळं ठीक आहे?
सगळं मस्त मजेत आहे. मस्त.
काय म्हणते, सर्व ठीक आहे ना? तब्येत वगैरे?
सगळं मस्त मजेत.
माय दामिनी, केव्हा आली ग तू?
सगळं ठीक आहे. आत्ताच आली काकू मी.
हो का ग?
हो.
मजेत?
मस्त मजेत आहे मी. तुम्ही?
हा, मजेत आहे बेटा.
हो, हो.
बेटा नेहा, कोणतं पाणी आणू? फ्रीज मधलं आणू की माठातलं आणू?
तुला माहित नाही का मला कोणतं पाणी लागते तर? काय म्हणते, सासूबाई वगैरे ठीक आहे?
सगळं मस्त मजेत आहे.
हो का?
हो, मस्त, काहीच टेन्शन नाही आहे मला, काही नाही, काही नाही.
अन तुमच्या घरचे?
घरचेही चांगले आहे.
सगळे ठीक आहे?
सगळे ठीक आहे.
बाळ वगैरे ठीक आहे मग?
हो, मस्त मजेत, काहीच टेन्शन नाही आहे.
हे घ्या पोरी.
हो.
चहा पोहे काही?
नाही, नाही. जाता की इथंच थांबता? काही गोष्टी गिष्टी करू देता आम्हाला?
माझी आई आहे ती, तिला सरळ बोलायचं, समजलं का?
तू तर त्यांची सख्खी मुलगी आहे ना, तरी पण तू अशी बोलते. मग आम्ही परक्यानी काय बोलायचं? आधी तू व्यवस्थित बोल.